पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जागतिक ब्रह्म एकनाथ महाराज की जय. विश्व सामाजिक सेवाभावी संस्था आळंदी देवाची.
हॅलो, हे पहा, या ठिकाणी शासन यंत्रणा आणि डिपार्टमेंट यांनी खऱ्या अर्थाने विनंती केली, अण्णा तुम्ही माईकवर नेहमी असता, आज दिसत नाही, थोडंसं दोन शब्द बोला म्हणून. मी सर्वांना एक स्वाभिमानाने सांगतोय, पूर्ण यात्रा सफल आणि सुरक्षित पार पाडण्याची जिद्द आणि सतर्कता या डिपार्टमेंटने दाखवलेली आहे. गेल्या 40 वर्षे मी पाहतो, घाट इतका शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडलेला नाही, परंतु आताची जी टीम आहे डिपार्टमेंटची.